विषारी सर्पदंशाने सर्पमित्राचा मृत्यू, वडाळी गावावर शोककळा. आपण पाहत आहात परिवर्तन twenty four news. Shahada तालुक्यातील वडाळी गावावर दुःखाचा काळा पडलाय. परिसरातील ओळखले जाणारे सर्पमित्र मनीष मुकुंदा बैसाणे यांचा विषारी सर्पदंशाने मृत्यू झालाय. शनिवारी सायंकाळच्या सुमारास वडाळी गावाजवळील उभादगड परिसरातील एका घरात सर्प निघाल्याची माहिती मिळाल्यानंतर मनीष नेहमीप्रमाणे तत्परतेने तेथे पोहोचले, परंतु साप पकडण्याच्या प्रयत्नात त्यांना विषारी सर्पाचा दंश झाला. तात्काळ त्यांना मोहिदा येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. मनीष बैसाणे हे मागील काही वर्षापासून अनेक सापांचे प्राण वाचवून त्यांना जंगलात सोडण्याचे कार्य करत होते. पर्यावरण संवर्धनाबद्दलच्या त्यांच्या या प्रयत्नामुळे ते संपूर्ण परिसरात सर्पमित्र मनीष म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच गावात एकच हळहळ आणि शोककळा पसरली. परिसरातील नागरिकांनी या दुर्दैवी घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केले. आज दुपारी त्यांचा अंतिम संस्कार शोकाकुल वातावरणात पार पडला. त्यांच्या पश्चात आई वडील आणि दोन भाऊ असा परिवार आहे. सर्पमित्र मनीष बैसाणे, तुमची पर्यावरण सेवा कायम स्मरणात राहील. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, स्थानिकांसोबत सत्याच्या बाजूने.